नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण या व्हिडिओमध्ये एक आनंदाची बातमी कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी पाहणार आहोत. तर मित्रांनो, 15 नोव्हेंबर ते 31 डिसेंबर या कालावधीत तुम्ही जर कांदा विकला असेल आणि त्याचा जर तुम्ही कांदा अनुदानाचा फॉर्म जर भरला असेल तर तुमच्या खात्यात म्हणजेच तुमच्या बँकेच्या खात्यात अनुदान जमा करण्यात आल्याचा हा आढावा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी कांदा अनुदान शेतकऱ्यांच्या खातीस जमा करण्यात आल्याचं या ठिकाणी वृत्त आहे. कांद्याचे दर घसरल्याने शेतकऱ्यांना रुपया किलोने कांदा विकण्याची वेळ आली होती. या शेतकऱ्यांना मदत म्हणून क्विंटलाला 200 रुपये अनुदान देण्याचा निर्णय शासनाने घेतला होता. त्यानुसार सरकारकडून हे अनुदान बुधवारी म्हणजे 27 फेब्रुवारी रोजी संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले आहे. अनुदानाची ही रक्कम 1,29,69,000 रुपये इतकी. 1 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर या काळात कांद्याचे दर चांगलेच घसरले असल्यामुळे कांदा उत्पादकाला रुपया किलोने कांद्याचे विकण्याची वेळ आलेली असताना या कालावधीत कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत 21,025 शेतकऱ्यांनी 64,868 क्विंटलची कांद्याची विक्री केली होती. तर वडगाव बाजार समितीमध्ये या ठिकाणी 76,600 क्विंटल कांद्याची विक्री केलेली होती. या शेतकऱ्यांना सरकारकडून प्रति क्विंटल 200 रुपयेप्रमाणे 1,29,69,000चे अनुदान हे वाटप करण्यात आल्याची बातमी सोलापूर जिल्ह्यात तरी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर मारुती चांगदेव भोसले या कांदा उत्पादकाला 40,000 रुपये अनुदान मिळाले. तर या जिल्ह्यातील सखाराम अर्जुन महाने या शेतकऱ्याला 800 रुपयाचे अनुदान मिळाले आहे. तर मित्रांनो, ही रक्कम जरी छोटी असली तरी प्रत्येक शेतकऱ्यांनी ज्यांनी ज्यांनी फॉर्म सबमिट केले, जिल्हा कुठलाही असो, प्रत्येक जिल्ह्याला या ठिकाणी अनुदान त्यांच्या खात्यात हे जमा करण्यात आलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आमची हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर भावांनो, पुन्हा भेटूया असाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.